सपोर्ट करा आणि सहकार्य करा एवढंच सांगेल तुम्हा सर्वांना. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जॉब जर भेटला तर मी नक्कीच माझ्या जॉबचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की मला तिथे कशा प्रकारे जॉब भेटलेला आहे, काय करत आहे किंवा किती घंटे काम आहे किती नाही, किंवा कामाचा अनुभव. हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे आपलं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर काल रात्रीचे एवढे भांडे होते, काल ना मला एकदम अक्षरशः कंटाळा आलेला होता. मी म्हणायचे मी आत्ता धुवल तेव्हा धुवल तेव्हा धुवल, पण काही संध्याकाळी धुणं झालेच नाही. तर आज मग मी सकाळी उठले, स्वयंपाक वगैरे केला, पिल्लूला शाळेमध्ये पाठवलं. आणि तुम्ही बघू शकता इथे ढीगभर भांडे घासलेली, एवढं टोपलंभर भांडे घासलेली. कारण की आता मी ना म्हणजे इथं बेसिंगजवळ उभं असते ना, तर ते बेसिंग पूर्ण कोपऱ्यामध्ये तिकडे इथे मला उभं राहावं लागतं आणि तिकडे पलीकडे तो नळ, तुम्ही ते नळाचं अंतर बघू शकता, भरपूर अंतर आहे ना, तर फार अशी कळ लागून जाते. आणि भांडे आज एवढे भरपूर होते ना, तर आज मी अक्षरशः शेवटी काय केलं, भांडे सर्व जमा केले टोपल्यामध्ये. ते जे लाल कलरचं टोपलं होतं तिच्यामध्ये भांडे जमा केले. किचनवर चढले, किचनवर जो पाट आहे बाथरूममध्ये घासायचा, तर तो पाट आणून त्याच्यावर बसले. पूर्ण भांडे पहिले आधी घासून घेतले, सर्व भांडे, एकही भांडे ठेवले नाही बिना घासायचं. आणि मग बाकीचे भांडे थोडं थोडे करून धुतले. आणि धुताना पण पाठीला एवढी कळ लागत होती, एवढी कळ लागत होती, काय सांगू. त्याचं पण खूप मोठं कारण आहे. कारण म्हणजे C-सेक्शन झालेलं आहे, तर त्याच्यामुळे पाठीमध्ये इंजेक्शन असल्यामुळे सारखं असं जास्त बसूनही काम नाही होत, उभ्याने पण जास्त काम नाही होत. फार असं एकदम म्हणजे अंगात असं ताकदच नाही आहे की पटपट काम करता येईल. अजून माझे कपडेसुद्धा बाकी धुवायचे, मी ते भिजवून ठेवलेले आहे. पिल्लूच्या स्कूलचा ड्रेस आहे. मग काय करणार आता, जसं होईल आपल्याकडनं काम तसंच करावं लागेल ना. जास्त लोड जर घेतला एक दिवस तर गण सर्व काम होऊन जातं, पण दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दुखणंच येऊन जाते, आजार पण येऊन जातं. म्हणून मग मी मला जसं झालं तसं काम करत राहते, जास्त लोडही घेत नाही आणि नाही सहन होत आता. आधीचे लोक बघा ना अजून पण कणकणीत काम करत आहे. पहिले एवढं इंजेक्शन आणि हे ते आधी काहीच नव्हतं. ह्या आता एवढं एवढं खूप वाढले प्रमाण इंजेक्शनांचं, किंवा इंजेक्शन पण एवढे हार्ड असतात ना की नुसतं ते माणसाला निर्जीव करून टाकतात, अंगात असं ताकद ठेवत नाही.
आणि आता मागे पण <clears throat> मी जॉब बघायला गेली होती. अजून जॉबचा काही निरोप नाही आहे. आज पहिला दिवस आहे 2025मधला. तर बघू काय होतं. तिथं माझी बाजूची फ्रेंड आली होती, मला म्हणत होती, तिने पण व्हिडिओ बघितला वाटतं, तर ते सांगत होती, ताई तुमच्या जॉबचं काय झालं? म्हटलं अगं मी जाऊन बघितलं म्हटलं तिकडे जॉबचं काही निरोप नाही आहे म्हटलं अजून. तर मी बघ म्हटलं तुझ्याकडून जर झालं कुठे भेटलं तर सांग म्हटलं मला, चालेल म्हणे. आणि मिस्टरांनी पण एक हे आणलेलं आहे निरोप की पेट्रोल पंप म्हणजे पेट्रोल पंपावरती जॉब करशील का म्हणे, इथं विचारलं म्हणे मी, घराजवळच आहे म्हणजे लक्ष पण राहील म्हणे आणि उशीर जरी झाला तर लवकर येता येईल म्हणे घरी, असं सांगत होते. मग म्हटलं बरं बघू म्हटलं, निरोप तर येऊ द्या म्हटलं कुठला तरी की हां तुम्ही या म्हणून कामावरती. कारण की कसं म्हणजे आपण आशा लावून ठेवतो की मला इथं बोलवणार आहे, तिथं बोलवणार आहे, असं बोलवणार आहे, तसं बोलवणार आहे. तर मिस्टरांनी पण एक दोन ठिकाणी विचारून ठेवलेलं आहे कामाचं. आणि बघू आता कुठला निरोप येतो 2025मध्ये. मी मॉलमधला येतो काही, माझी बाजूची फ्रेंड आहे ती पण असं जॉबचं बघत राहते, तर मग तिला माहिती आहे वाटतं की कोणत्या ठिकाणी लागणार आहे, काय लागणार आहे असं. तर मग म्हटलं बघू, मग म्हटलं बघ झालं ज्याच्याकून झालं लवकर त्या ठिकाणी लागून जाईल, कारण की भरपूर कामं करायची बाकी पडलेली आहे ना. एकटा माणूस काय काय करणार आहे, घरात आणणार का काही जे काय बाकीचे प्रॉब्लेम आहेत ते ते सॉल्व करणार का खाया प्यायला घालणार, पण तरी ते एकटे असून बऱ्यापैकी हँडल करताय. लगेच आपण जर म्हटलं की हे नाही आहे घरामध्ये तर लगेच आणून द्या, लगेच आणून थोडं काय ना पण आणून देतात. बघू आता काय होतं. तर आता मला कपडे वगैरे धुवायचे आहे आणि एवढे टोपलेभर भांडे असले तर बसून बसून पार माझ्या पाठीला कळ लागली. मग म्हटलं चला थोडंसं बसते आणि थोडासा व्हिडिओ शूट करते, कारण की आज 2025ची पहिली तारीख आहे आणि आजपासून माझ्याकडं आता 4च महिने बाकी आहे व्हिडिओला, म्हणजे 4000 वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. तर प्लीज तुम्हा सर्वांना एकच सांगाल की सपोर्ट करा सर्वांनी आणि सपोर्ट करा, सपोर्ट करा आणि सहकार्य करा, एवढंच सांगेल तुम्हा सर्वांना. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जॉब जर भेटला तर मी नक्कीच माझ्या जॉबचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की मला तिथे कशा प्रकारे जॉब भेटलेला आहे, काय करत आहे किंवा किती घंटे काम आहे किती नाही, किंवा कामाचा अनुभव.